नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रात 50 RTO कार्यालये असून RTOमध्ये भ्रष्टाचाराचं हे एक मोठं कुरण आहे आणि इथं सर्वात मोठा हा भ्रष्टाचार होत असतो. अगदी तुमचं कुठलंही काम असून द्या, खिडकीवरती तुम्ही गेला की आज या उद्या या, आणि RTOचे अधिकारी ते कर्मचारी सरळ सरळ म्हणतात तुमचा दलाल कोण आहे. ही त्यांची स्पष्ट सरळ भाषा आहे. कारण तुम्ही जर पेपर त्यांच्याकडे गेला सही करायला तर हे नाही ते नाही, उद्याच्याला या, पण दलालाचं नाव सांगितलं की ताबडतोब त्याच्यावरती एका मिनिटात सही केली जाते आणि मग त्याच्यातून हा मोठा भ्रष्टाचार होतो. तर आता प्रत्येकानं पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे, आपल्याच मोबाईलवरनं काम करायचं आहे. सर्व ऑनलाईननं हे काम होत असतं आणि पेपरलेस सेवा आहे, फेसलेस सेवा आहे. त्याच्यामुळं तुमची लायसन वगैरे काही RTOला जाण्याची गरज नाही. अगदी वाहनांची पासिंगसुद्धा तुम्हाला ऑनलाईनच होत असतात. ऑनलाईननं अपॉइंटमेंट घ्या, शासनाची फी भरा आणि ज्या दिवशी तारीख मिळेल त्या दिवशी आपली गाडी व्यवस्थित करून ट्रॅकवरती जावा आणि फिटनेस नूतनीकरण करून घ्या. आणि 48 तासात जर त्या अधिकाऱ्यानं ऑनलाईनला फिटनेस जोडलं नाही तर तुम्ही मुख्यमंत्री, मुख्य सचिव, परिवहन सचिव, परिवहन आयुक्त यांना मेल करा, ह्या अधिकाऱ्यानं माझी गाडी पास केली परंतु 50 तास झाले, 60 तास झाले तरी माझं फिटनेस जोडलं नाही, ह्याच्यावर निलंबनासारखी कारवाई करा. कुणीही भिवू नका. ह्या ऑर्डर्स राज्यभर पाठवलेल्या आहेत, सर्व RTOना मिळालेल्या आहेत, पण RTOवाल्यांनी एक समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं दररोजच्या दररोज ह्यांना पैसे मिळत असतात. एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी 70,000पर्यंत घेऊन जातो आणि प्रत्येक डेस्कला 30 ते 40 हजारापर्यंत ह्यांची लाच मिळली जाते. म्हणजे आता जनतेनं उठाव केला पाहिजे, पेपरलेसनंच काम केलं पाहिजे आणि तक्रारी करायला शिकलं पाहिजे. आपल्या मोबाईलवरनं तुम्ही मेल करू शकता. आता जर हे रिक्षा टॅक्सीवाले तर असे आहेत ते गुरुशिवाट काही कुणाचं ऐकतच नाहीत. पासिंगच्या टायमाला मीटर पास करावं लागतं, मीटरची टेस्ट घ्यावी लागते फिटनेस नूतनीकरणच्या वेळेला. पण आता दहिसर RTOमध्ये 250 रुपये घेतले जातात मीटर पासिंग करताना, अंधेरीच्या ठिकाणी 300 रुपये घेतले जातात. म्हणजे राज्यभर हा असाच ह्यांचा घोटाळा असतो. जनतेनं जागरूक झालं पाहिजे, जनतेनं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मेल केल्या पाहिजेत. अगदी तिथं जी लुटारू लोकं पैसे गोळा करणारे आहेत, रिक्षा टॅक्सीवाल्यांचे 250 रुपये जातात, पण रिक्षावाल्यांनी 100 नंबरला फोन करा, पोलीसवाले तिथं येतील आणि त्यांना पकडून घेऊन जातील. हे मात्र तुम्ही विसरू नका.
प्रत्येकानं जबाबदारीनं काम करायचं आहे, पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे आणि RTOना सर्वसाधारणपणे सर्वसामान्य माणूसच दणका देऊ शकतो. आणि होऊन जात 5-50 अधिकारी सस्पेंड झाले तर काही फरक पडत नाही, पण लाचखोरीला मोठा आळा बसेल. प्रत्येकानं RTO अधिकाऱ्यांनी जर आपलं काम वेळेत करत नसतील तर तुम्ही बिनधास्त तक्रार करा. तक्रार जरी तुम्ही केली त्यातच तुमचं यश आहे, हे मात्र विसरू नका. तुमचं काम होईल ते होईल ताबडतोब. काही लोक हे भीती घालतात, त्यांच्या नावानं तक्रार केली तर माझं काम करतील का नाही, माझं काम कुठंतरी फसवतील. ते काहीही करू शकत नाहीत, कारण हे बोलूही शकत नाहीत, कारण हे लाचखोर अधिकारी आहेत, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.